फणसाचा ladu हा बघा, आपण कुठे सगळ्या तऱ्हेचे ladu बघतो पण फणसाचे ladu कुठे बघत नाही. तर हा स्पेशल असा युनिक फणसाचा ladu ह्याने केलेला आहे आणि तो मी ट्राय करते. खूप छान टेस्ट आहे, सुंदर आहे, कडक नाही आहे, बिलकुल सॉफ्ट आहे आणि चव अप्रतिम आहे. तर तुम्ही हा युनिक ladu खरेदी करण्यासाठी नक्की या.
मी घेऊन आले दिव्यांग निर्मित कॉटन हँडलूम बॅग.
अच्छा, आपल्या ब्रँडचं नाव काय आहे?
अस्मिता, अस्मिता दिव्यांग क्रिएशन.
आराध्य दैवत श्री तुळजा भवानी मातेची ही मूर्ती आहे.
सुरेख.
त्यानंतर ही अशी अंबाबाईची मूर्ती आहे कोल्हापूरची.
वाव, मस्त.
नंतर मार्गशीर्षला लागणारे असे मुखवटे सिल्वरमध्ये, गोल्डमध्ये डिफरंट डिफरंट सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे.
वाव. मंडळी नमस्कार. Wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे Borivali ईस्टला वैश्य समाज कल्याण केंद्र हॉल येथे. इथे भरलेली आहे वैश्य ग्राहक पेठ. तारीख आहे 10, 11, 12 October 2025 आणि टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. खास दिवाळी स्पेशल खरेदी करण्यासाठी हे विविध तऱ्हेचे स्टॉल्स लागलेले आहेत. आता मी तुम्हाला प्रत्येक स्टॉलवर काय काय मिळत आहे ते दाखवणार आहे.
Borivali ईस्टला साई सर्व्हिस रोडवर एकता भूमी 3मध्ये हे सदवडेकर सभागृह आहे, जिथे वैश्य समाज कल्याण केंद्राचा हा हॉल आहे आणि इथे हे exhibition आहे. ह्यांची एकच टॅगलाईन आहे, ती म्हणजे एकच भाव आणि विश्वासाचं नातं, वैश्य ग्राहक पेठ.
मंडळी, आतमध्ये आल्यावर हे exhibition आपल्याला असं दिसणार आहे. नमस्कार ताई.
नमस्कार. नमस्कार.
ताई, आपलं नाव?
माझं नाव मीना बेनके पवार. मी घेऊन आले दिव्यांग निर्मित कॉटन हँडलूम बॅग.
अच्छा, आपल्या ब्रँडचं नाव काय आहे?
अस्मिता, अस्मिता दिव्यांग क्रिएशन.
तर स्पेशली काय आहे आपल्याकडे?
आमच्याकडे साडी बॉक्स आहेत, पोथी कवर आहेत, त्याच्यानंतर ही खणाची तोरण आहेत, त्याचबरोबर हे पेपरपासून बनवलेले बुके आहेत, या पेंटिंग फ्रेम आहेत.
अच्छा, हे बघा, पेपरपासून बनवलेले आहे. हे बघा, काय ह्याचं प्राईज आहे?
हो,
ह्याची काय प्राईज आहे?
ह्याची 350 रुपये.
अच्छा, आणि हे काय फ्रेम?
असे वेगवेगळे प्राईस आहेत.
फ्रेम.
हे पेंटिंग फ्रेम्स आहेत,
अच्छा, छान. आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या बॅग्स आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत आणि या सगळ्या दिव्यांग मुलांनी बनवलेल्या बॅग आहेत.
बॅग्स आहेत, टोट बॅग्स आहेत. हो का? अच्छा, नमस्कार.
हे आमचे दोन विद्यार्थी आलेले आहेत.
नमस्कार. अच्छा, नमस्कार नमस्कार.
हे बुके सुद्धा मुलांनीच बनवलेले आहेत.
वाव वाव, हे बघा किती छान बनवलेले आहेत, मस्त एकदम. ह्याची काय साधारण प्राइस जाते?
हे 250 रुपये.
अच्छा, खूप छान छान करताय हा काम.
हे तर ताई, आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्या दिलेल्या नंबरवर.
हो, या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
Okay, thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
ताई, आपलं नाव?
मी ऋषाली ऋषिकेश नारकर, राहणार मालाड येथे. माझ्या कंपनीचं नाव आहे संजीवनी प्रोडक्ट्स.
आणि काय काय आहे आपल्याकडे?
आपले हे homemade अगरबत्ते आहेत, जे आम्ही घरी बनवतो.
अच्छा, काय ह्याचं अप्रॉक्स काय रेंज असते याची?
हे विदाऊट केमिकल आहेत. 50 रुपीजपासून सुरुवात आहे. ते तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, पुढे
त्याच्या व्यतिरिक्त आपण पूजेचं सामान सर्व आहे त्याच्यामध्ये. धूप स्टिक्स आहेत, कापूर आहे, हा कापूर आहे, का धूप आहे, स्टिक्स आहेत, हा स्टिक्स आहे.
भीमसेनी कापूर पण आहे. अच्छा, ह्या काय धूप स्टिक्स आहेत.
बाकी पूजेला लागणारे जे काही, हा लागणारे जे काही साहित्य लागतं आपल्याला पूजेला, ते सर्व आपण देतो त्यामध्ये.
अच्छा अच्छा, लक्ष्मीची पावलं दिवाळीसाठी जे जे आपल्याला लागणार आहे पूजेसाठी आणि त्याचबरोबर पूर्ण सजावटीसाठी ते सगळं सामान हिच्याकडे मिळतंय.
लागणार आहे. हो हो, सजावटीचे सर्व सामान आहे सर्व. हो,
ह्यांचं काय रेट आहे?
हे तुम्हाला 50 रुपीज आहे. 50 पासून सुरुवात आहे.
आणि ह्या रांगोळ्या पण दिसते तिथे.
हो, हे 80 रुपयाला आहे.
हे ह्याचं काय या शीटचं 80 रुपये.
हां, ह्याच्यामध्ये फक्त कलर भरायचे आहे तुम्हाला, बाकी सगळे जे डिझाईन्स आहेत ते फक्त तुम्हाला कलर वेगवेगळे भरायचे आहेत ह्याच्यामध्ये.
कलर भरायचे आहेत ना, मग ह्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स असतील ना? अच्छा, ओके. आणि हे काय डायरेक्ट पॅच आहे?
हे डायरेक्ट पाहिजे, जे स्टिकर्स आपण लादीवर लावतो तसे आहे.
हां हां.
हे फिलर डबे आहेत, त्याच्यात कलर आपण भरून हे करू शकतो.
आणि हे काय? ओके, हां हां, खूप छान छान,
असं असे वेगवेगळ्या पद्धतीचे आपले स्टिक्स आहे, कप आहे, कप धूप आहे.
खूप हो, हेही छान आहे. सुरेख.
हे टी लाईट कॅन्डल्स आहेत, कलर आहे, व्हाईट कलर.
अच्छा,
नंतर हे आपल्याला शुभ लाभ आपण लावू शकतो दरवाजाला.
स्टिकर्स आहेत.
ही रेडीमेड rangoli आहेत, डायरेक्ट फक्त तुम्ही ठेवून शकता.
ओके, हे स्टिकर टाईप आहे का वॉशेबल आहे, काय आहे?
वॉशेबल आहे, वॉशेबल आहे.
अच्छा,
हे स्टिकर्स आहेत लक्ष्मीचा वगैरे, शुभ लाभाचे स्टिकर्स आहेत.
हे सगळे पाऊलं आहेत, हे सगळे चिन्ह आहेत.
हा, हे चिन्ह आहे सर्व.
ओके, हे पण हा एक रांगोळीचं हे छान आहे.
हो, हे बघा, हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत.
ह्याच्यातही वेगवेगळं. ह्याचं काय प्राईस आहे?
हा, हे 80 रुपीजपासून सुरुवात आहे.
छान आहे. मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. दिवाळीची सगळी तुमची रांगोळीची तयारी ह्या स्टॉलवरून होऊन जाईल.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सायली अनिल नरे.
ताई, आपलं नाव आणि आपल्याकडे काय काय आहे?
हे बघा, माझ्याकडे हे सगळं रेडीमेड ब्लाऊज आहेत, वेगवेगळ्या याचे आहेत, ब्रँडचे आहेत.
अच्छा,
आणि पण त्या बाहेर तुम्ही स्टोअरमध्ये घ्याल तर त्याची किंमत जास्त आहे आणि इथे आम्ही रिझनेबल रेटमध्ये लावलेलं आहे.
काय अप्रॉक्स काय रेंज आहे आपली?
ॲप्रॉक्सिमेटली म्हणजे 150पासून स्टार्ट होते ते 400पर्यंत.
हो का, अगदीच रिझनेबल आहे. खूप छान.
Thank you.
आणि सगळ्या म्हणजे 150 पासून मॅक्झिमम काय आहे?
हो हो, आता हेच बघा ना, बांधणीचं किती मॅक्झिमम 400.
हो, मॅक्झिमम काय आहे? हो का, खूप छान.
आणि आमचा हा हे सगळे, हां, हे वेगवेगळ्या डिस्प्ले केलेले आहेत.
आणि ते तिथे लावले ते तसे आहेत का? अच्छा, खूप छान, मस्त दिसतंय.
आणि ह्या तर ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या समाजाचं असल्यामुळे आम्ही कमी ह्याच्यातच लावलेले आहेत, पण मॅक्झिमम 400पर्यंत.
अच्छा, खूप छान आहे.
Thank you.
लक्ष्मीकांत एंटरप्राइजेस त्यांचा स्टॉल आहे. औरंगाबादच्या सुप्रसिद्ध बेडशीट आणि शॉल यांच्याकडे मिळत आहेत. हे बघा, वेगवेगळ्या तऱ्हेच्या ह्या बेडशीट्स आहेत, तर शॉल्स आहेत इथे. एक इथे अनंत रॉयल स्वीट्सचा खास दिवाळीकरता होलसेल भावात मिठाई करून मिळेल ह्यांचा स्टॉल आहे. त्यांच्याकडे मिक्स मिठाई, काजू कतली, ड्रायफ्रुट्स मिठाई असं बरंच काही मिळणार आहे. हॅलो.
हॅलो, मी प्राची पोकळे. माझ्या cake शॉपचं नाव आहे क्रेझी केक्स आणि क्रेझी केक्समध्ये आपण सगळ्या प्रकारचे केक्स बनवतो, ज्याच्यामध्ये सगळे हाफ केजीचे वेगवेगळ्या फ्लेवरचे केक्स आहेत, काही पेस्ट्रीज आहेत, आपण डेझर्ट्सही ठेवतो, कप केक्स ठेवतो. आता दिवाळीसाठी आपण हो, आम्ही कस्टमाइज केकचे ऑर्डर्स घेतो आणि आपली स्पेशालिटी कस्टमाइज केकचीच आहे.
तू ऑर्डर्स पण घेते का? अच्छा,
आता दिवाळीसाठी आपण काही गिफ्ट हॅम्पर काढलेले आहेत, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे काही चॉकलेट्स आहेत, कुकीज आहेत, हे जिरा कुकीज आहेत, हे रसमलाई कुकीज आहेत आणि दोन दिवे आहेत.
वाव, छान.
आणि ह्या पॅकची प्राईस आपली 750 आहे.
ह्या पॅकची काय प्राईज आहे? अच्छा, मग ह्याच्यात कस्टमायझेशन अवेलेबल असेल ना, जसं कोणाला?
परत हा एक हो, जर सपोज कोणाला 500 म्हणजे फाईव्ह आपल्याकडे आहे, 500चा एक आहे, एक 750चा आहे, एक 1000चा आहे.
अच्छा
आणि छोटे चॉकलेट्स पण आपण बनवतो आता, जसे याच्यामध्ये हे चॉकलेट्स आहेत, तर हे आपले 200 ग्रॅमचे आहेत, जे 250 रुपीज आहे, ज्याच्यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत.
अच्छा, ओके
परत सॉफ्ट सेंटर चॉकलेट्स आहेत, जसे आता हे ह्याच्यामध्ये जे बॉक्सेस आहेत याच्यामध्ये हे सॉफ्ट सेंटरचे आहेत, हा 130ला आहे असा, आणि याच्यामध्ये 12 पीसेसमध्ये पण आहेत.
ओके, छान. ओके,
त्याचप्रमाणे आपण कुकीज पण करतो.
खूप छान.
हे आपले वीट कुकीज आहेत, या वीटच्या आहेत, हे बटर कुकीज आहेत आणि या आहेत त्या चॉकलेटच्या आहेत.
या कशाच्या आहेत? अच्छा, वीटच्या. ओके, तर मंडळी
तर आणि आपली कस्टमाइजमध्ये जास्ती स्पेशालिटी आहे. कस्टमाइज cake आपण मोठे जे आहेत ते जास्त बनवतो.
हिच्या स्टॉलला नक्की विजिट करा.
कांदिवलीला आपलं शॉप आहे, please visit us.
Hello.
Hello, नमस्कार. माझं नाव प्रथमेश रेडीज आणि डिग्निटी optical या नावाने माझं लालबाग येथे शॉप आहे, चष्म्याचं दुकान आहे.
वा,
ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे फास्ट ट्रॅकचे गॉगल्स, स्कॉट, ID असे ब्रँडेड गॉगल्स, तसेच रेबॅनचे ऑथराइज डीलरशिप आपले गॉगल आणि सन फ्रेम्सचे आहेत. त्यासोबत आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त ट्रस्टवरती फॅमिली आपल्याशी शॉपसोबत जोडल्या गेलेल्या आहेत.
अरे वा, खूप छान.
ज्याच्यामध्ये आपण I testing camp पूर्ण फॅमिलीसाठी मोफत ठेवतो.
अच्छा,
त्यासोबत स्पेक्टॅकल फ्रेम्स स्टायलिश आणि ट्रेंडी असे आपण वेगवेगळ्या बनवतो. गेले 8 वर्ष आपण या क्षेत्रामध्ये optical इंडस्ट्रीमध्ये काम करतो.
खूप छान. वाव, छान. सुरेख आहे तुझ्याकडे सगळं कलेक्शन, छान.
Thank you.
नमस्कार, माझं नाव शंकर चंदूरकर. आमचा ब्रँडचं नाव श्री सिद्धिविनायक. सिद्धिविनायकमध्ये आपले अनारसे पीठ तयार पीठ, तिखट शेव तयार पीठ, शंकरपाळी तयार पीठ, चकली तयार पीठ आणि बेसन लाडू तयार पीठ. एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या, खुसखुशीत बेसन लाडू आणि एकदम चविष्ट महाराष्ट्रीयन चवीमध्ये आमचे तयार पीठ येतात या दिवाळीला.
हे काय मोदक पीठ, आंबोळी पीठ.
त्याच्यानंतर हे सगळे उपवासाचे पीठ आहेत. त्यानंतर भाजणी पीठ, घावना पीठ, सर्व खुसखुशीत एकदम इडली पीठ वगैरे.
आणि हे काय सगळी लोणची.
त्यानंतर पिकलमध्ये mango mix lemon chilli, sweet mango, sweet lemon, गोड मुरमदा, रेड शिंदा.
अच्छा. आणि हे
नंतर कोकम सिरप आहे, कोकम आगळ आहे.
खूप छान. तर सगळं आपल्याला स्वयंपाकघरात लागणाऱ्या सगळ्या सगळ्या सगळं आहे.
हो, नेहमीच्या वस्तू आहेत स्वयंपाकघरात लागणाऱ्या.
छान. दादा, दादा आपलं नाव?
नमस्कार. निखिल ताईशेटे. आपल्या ब्रँडचं नाव आहे वसुधा फूड्स.
अच्छा, पूर्ण कोकण मेवा.
आपल्याकडे कोकणातले वेगवेगळे प्रॉडक्ट्स मिळतात.
हां, काय काय आहे आपल्याकडे?
रत्न आपल्याकडे कुळीत पीठ आहे, घावणे पीठ आहे, मोदक पीठ, थालीपीठ भाजणी, मालवणी वडेपीठ.
अच्छा.
आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे सरबतं पण आहेत.
अच्छा,
ही कोकम सरबत आहे.
ओके.
इथे आपल्याकडे थोडं हे रेडी टू ड्रिंक आहे.
मग डायरेक्ट रेडी टू ड्रिंक आहे का?
हो.
अच्छा, काय प्राईस आहे ह्याची?
त्याची 20 रुपये आहे.
अच्छा, आणि या पिठांची?
पीठ हे अर्धा किलो 90ला आहे.
अच्छा, आणि हे काय कुळथाची पिठी आहे का?
हे कुळीत पीठ, हां.
अच्छा, काय ह्याचं प्राईस आहे कुळथाच्या पिठीची?
याची प्राईज आहे 75ला 250 ग्रॅम.
मग ह्याचं सगळं घातलेलं आहे का?
हां, हे मिक्स आहे, हे मिक्स.
तर डायरेक्ट आपल्याला शिजवायचे.
हो.
खूप छान. आपल्या सगळा कोकणचा मेवा ठेवला आहे. आणि हे काय म्हणाला?
हे थालीपीठ भाजणी आहे.
थालीपीठाची भाजणी आहे.
ही मिक्सवाली भाजणी आहे, ही प्लेनवाली भाजणी.
अच्छा, खूप छान.
हे आपल्याकडे कोकम सोडा आहे.
काय आहे कोकम?
सोडा.
हो का? आपण डायरेक्ट म्हणजे प्यायचं आहे.
हां, तो प्यायला. हे सिरप्स आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आहे.
हां, कैरी पण आहे, कोकम सिरप आहे, आवळा सरबत आहे.
ओके, मग हे आपल्याला म्हणजे पाणी टाकून बनवायचे ना?
हे पाणी टाकून घरी बनवणं.
मग विदाऊट फ्रीज किती दिवस राहतात हे?
हे महिनाभर वगैरे आरामात राहतं एकदा ओपन केल्यावर.
राहतात ना, म्हणजे एकदा ओपन केल्यावर. अच्छा, खूप छान. एका बॉटलची प्राईस काय?
ही कैरी पणाची आहे 100ला आणि कोकम सिरप आहे 120ला.
अच्छा. अच्छा, तर मंडळी, यांचा कोकण मेवा या स्टॉलला सर्वांनी नक्की व्हिजिट करा. वसुधा फूड्स.
Thank you.
इथे एक स्टॉल आहे, समृद्ध कोकण परिवार, योग आणि उद्योग, कोकणातील उत्पादक, व्यापारी, सेवा प्रदाता तसेच लाभार्थी यांच्या भेटीसाठी उत्तम मंच अवेलेबल होईल. आणि या सेवेचा लाभ घेण्यासाठी जर कोणाला इंटरेस्ट असेल तर या समृद्ध कोकण परिवाराशी नक्की संपर्क साधा. नंबर दिलेला आहे 992039151531. आणि हे जे ऑर्गनायझर आहेत, ह्या कंपनीचे फाउंडर आहेत संदीप दत्ताराम नारकर, त्यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क करा.
समृद्ध कोकण परिवार.
माझं नाव रुपाली काणेकर. आम्ही रुभव इंडस्ट्रीजतर्फे घेऊन आलो आहोत 100% नैसर्गिकरित्या पिकवलेलं रसायनमुक्त धान्य, फार्म टू होम या कन्सेप्टखाली.
अच्छा, ओके, म्हणजे फार्मर्स टू कस्टमर्स.
हां, कस्टमर्स. इथल्या प्रत्येक बियाणात तुम्हाला शुद्धतेची आणि स्वादाची खात्री आहे.
हे काय आहे?
खूप ही नाचणी आहे, तूरडाळ, मूगडाळ, गहू, हळद, नाचणी पीठ, गव्हाचं पीठ, गाईचं तूप, हळद आणि बरेच कडधान्य आहेत.
नाचणी आहे. हळद. अच्छा, खूप छान. मग जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, हवं असेल, तर मग तुम्ही कसं मॅनेज करता?
हां,
होम डिलिव्हरी करता.
आम्ही होम डिलेवरी ऑनलाईन.
मग त्यासाठी यांचे नंबर आहेत.
हे नंबर्स दिलेले आहेत, 75569018, 7676646706. तुम्हाला होम डिलेवरी मिळेल, online order.
Okay, thank you.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपल्याकडे काय आहे?
माझ्याकडे मी विंडोशी रिलेटेड प्रॉडक्ट बनवतो. हे माझं ह्याला बोलतात मॅन्युअल रोलर ब्लाइंड. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक्स अवेलेबल आहेत. ह्याला झेब्रा ब्लाइंड बोलतात. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक्स अवेलेबल आहेत. शिवाय हे मॅन्युअली झालं, मी ॲक्च्युली मोटराईज पण करतो.
मग तुम्ही घरी येऊन मेजर वगैरे घेऊन इन्स्टॉल करता?
मेजर वगैरे घेऊन तुमचं जे इन्स्टॉल वगैरे सगळं करतो.
अच्छा.
शिवाय कस्टमरचं रिक्वायरमेंट असेल, प्रिंटेड असेल, काय असेल तरी पण करतो.
आणि हे काय, हा असा चार्ट आहे का?
हा हे वुडन ब्लाइंड आहे, याला वुडन ब्लाइंड बोलतात.
अच्छा, जे आपण हे इथे पाहिलं ते हे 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 वेगळं आहे.
त्याचे हे सॅम्पल. नाही नाही नाही, हे झेब्रा ब्लाइंड, हे झेब्रा ब्लाइंड जे पाहिलं ते हे इकडे सांगतो, हे इकडे सांगतो.
अच्छा, ओके. आणि मग ह्याचा उपयोग कुठे आहे?
आणि हे हा याचा उपयोग पण विंडोला साठीच करतो आपण, असं विंडो टाईपच आहे ते.
ह्याचा उपयोग? अच्छा
आणि हे रोलरचे सॅम्पल आहेत, रोलर ब्लाइंड.
अच्छा.
आता जे रोलर ब्लाइंड हे बाजूला आहे त्याचे हे काही कॅटलॉग्स आहेत.
हो हो, ते आपण पाहिलं ते.
आणि ही मॉस्किटो नेट फोल्डेड याला, हां, ही युजफुल आहे.
ही अगदी युजफुल आहे.
हां, हो, येस येस.
ही अगदी युजफुल आहे. हो.
ही प्लेटेड आहे. हां, ही पण आम्ही विंडोच्या साईजने बनवून देतो, इन्स्टॉल वगैरे सगळं.
वाव, छान आहे ना. वाव, खूप छान आहे. मग ह्याचा पर स्क्वेअर फीट प्रमाणे ह्याच्या पर इंच असेल ना?
पर स्क्वेअर फीट प्रमाणे यांचे रेट. नाही नाही, पर स्क्वेअर फीट, सगळ्याचे पर स्क्वेअर फीट प्रमाणे रेट असतो.
पर स्क्वेअर फीट असतं. खूप छान. आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर?
माझा नंबर आहे 8446402046.
Thank you. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गौरांग नितीन म्हात्रे. मी वाडा येथून नित्यानंद बेकर्समधून आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे मिल्क टोस्ट, जिरा खारी, मखानिया खारी, टील टोस्ट आहे, then जिरा बटर आहे. अशा अनेक बेकरी प्रोडक्ट मी आपल्यासाठी घेऊन आलो.
प्रोडक्ट्स आहेत. खूप छान. हे काय म्हणाला?
हे बनपाव.
अच्छा, बनपाव.
येस.
छान.
पूर्ण व्हेज ना हे?
हो, veg, pure veg, pure pure veg, शुद्ध शाकाहारी.
म्हणजे no egg. हां, छान,
हॅलो, नमस्कार. माझं नाव दुर्वेश बुरके आणि आपल्या फर्मचं नाव आहे नक्षत्र आर्ट ज्वेलर्स. तर जसं की आपण इकडे पाहू शकता, हे दिवाळीला लागण्यासाठी असे विविध मूर्त्या आहेत. त्यानंतर असे गिफ्टिंगसाठी दिवाळीला हे आपण जसं बघू शकता, हे नवीन नवीन आर्टिकल आलेलं आहे, कलेक्शन.
खूप छान आहे. काय ह्याचं प्राईज आहे अप्रॉक्स?
ह्याच्यामध्ये हे आपल्याला 1000 रुपये पडतं.
खूप छान आहे, मस्त.
ह्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट टाईप्स आहेत, गणपती, लक्ष्मी.
ही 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 मूर्ती खूप छान आहे.
त्यानंतर हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री तुळजाभवानी मातेची ही मूर्ती आहे.
छान, सुरेख.
त्यानंतर ही अशी अंबाबाईची मूर्ती आहे कोल्हापूरची.
वाव, मस्त. हे गजांत लक्ष्मी, हा राम दरबार आहे.
त्यानंतर हे असे गजांत लक्ष्मी आहेत, रामदरबार आहे सिल्वरमध्ये.
हे काय आहे? मेटल आहे हे? काय आहे?
हे मार्बल बेसवरती 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे, गोल्ड प्लेटिंग, सिल्वर प्लेटिंग.
अच्छा अच्छा,
त्यानंतर असे कस्टमाइज पितळेमध्ये, ब्रासमध्ये अशा मूर्त्या पण बनवून मिळतात.
खूप सुरेख.
कोणाला देवाऱ्यात ठेवण्यासाठी टाक हवे असतील तर टाक देखील मिळतात.
हो का?
किंवा आपल्याला देवाऱ्यात जे रेग्युलर मूर्त्या असतात त्याला पॉलिशिंग करून हवं असेल, गोल्ड पॉलिश, सिल्वर पॉलिश, तर ते देखील आपण करून देतो.
तर तेही करून द्याल.
त्यानंतर मार्गशीर्षला लागणारे असे मुखवटे सिल्वरमध्ये, गोल्डमध्ये डिफरंट डिफरंट सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे, 5 इंच, 6 इंच, 7 इंच.
वाव, खूप छान.
कॉन्टॅक्ट करण्यासाठी हे आपलं पॅम्पलेट आहे, स्क्रीनशॉट काढू शकता.
हो, तर मंडळी हे बघा, इथे तुम्ही नक्की ना कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. सुंदर सुंदर मूर्तींचं कलेक्शन बघा आणि शॉपिंग करण्यासाठी या एक्झिबिशनमध्ये या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
Thank you.
हे काय आहे तुझ्या हातात?
हे आता आपल्याकडे पॉलिशिंगला आले आहे, सिल्वरमध्ये, गोल्डमध्ये आता पॉलिश करणार आहोत.
अच्छा, म्हणजे तुम्ही आपल्या घरातल्या ज्या काय काळ्या पडलेल्या, हां, ज्याला बरीच वर्ष झाली असतील, हां,
ह्याची वॉरंटी येते 5 ते 10 वर्ष. हो, घरातल्या देवाऱ्यातल्या मूर्त्या असतात, समया असतात, हो, त्याला आपण गोल्ड प्लेटिंग, सिल्वर प्लेटिंग करून देतो, जेणेकरून आपल्याला घासायची पुसायची गरज नाही.
अच्छा, गरज नाही. खूप छान, चांगलं.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820610696. Thank you.
हे काय आहे तुझ्या हातात?
हे आता आपल्याकडे पॉलिशिंगला आले आहे, सिल्वरमध्ये, गोल्डमध्ये आता पॉलिश करणार आहोत.
अच्छा, म्हणजे तुम्ही आपल्या घरातल्या ज्या काय काळ्या पडलेल्या, हां, ज्याला बरीच वर्ष झाली असतील, हां,
ह्याची वॉरंटी येते 5 ते 10 वर्ष. हो, घरातल्या देवाऱ्यातल्या मूर्त्या असतात, समया असतात, हो, त्याला आपण गोल्ड प्लेटिंग, सिल्वर प्लेटिंग करून देतो, जेणेकरून आपल्याला घासायची पुसायची गरज नाही.
अच्छा, गरज नाही. खूप छान, चांगलं.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820610696. Thank you.
नमस्कार ताई.
नमस्कार, मी सुरेखा वेटे. मी चटई विकते, म्हणजे चटईला
चटईचा बेड ना हा?
चटईचा बेड, त्याला फोल्डिंग आणि is वॉश वाईप करायचं.
फोल्डेबल, फोल्डेबल आणि washable पण आहे ना? अच्छा, म्हणजे पुसून घेऊ शकतो.
कलमकारी प्रिंट आहे. हां,
खूप छान, सुरेख.
आणि दोन साईज आहे, 3 बाय 6 आणि 4 बाय 6 आणि दोन प्रकार आहेत.
आणि कुठेही कॅरी करू शकतो ना आपण?
कॅरी करू शकतो, इझी टू हँडल आणि लाईट वेट.
हो, खूप छान आहे. हे बघा, हे बघा,
ह्याच्यातले डिझाईन्स
छान छान डिझाईन्स आहेत.
इथे असे बघा कसं आहे तुम्ही.
हे बघा, एवढ्या लावून ठेवलेल्या आहेत. दोन सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. खूप छान, मस्त, छान आहे. अप्रॉक्स काय जाते ह्याचं प्राईस आणि त्याचं?
हे आहे 1800 आणि ह्याचं मोठ्याचं 2800 आणि हे दुसरं मॅटचं 1200 हे आणि 1600 मोठी साईज 4 बाय 6ची.
आणि मोठ्याचं? अच्छा. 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 हे जे आपलं टिपिकल आपण पूर्वी चटया वापरायचो ते त्याचं.
चटाई वापरायचं ते, बट कम्फर्टमध्ये आहे हे.
अच्छा.
स्पॉन्ज देऊन तुम्हाला बेडसारखं पण यूज करू शकतो.
खूप छान.
खूप छान आहे हे प्रोडक्ट.
सुरेख.
माझ्या काउंटरवर नक्की व्हिजिट करा.
नक्की नक्कीच.
Thank you.
ताई.
नमस्कार, मी सोनाली बुरके. आपल्याकडे पाहू शकता इथे 1 ग्रॅम गोल्डमध्ये गळसरी आहेत, इयरिंग्स आहेत.
काय ह्याचं प्राईस आहे?
हे 1500पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पोवळ्याचे नाही, पोवळ्यामध्ये केलेलं आहे.
मग हे काळं नाही पडत का लवकर?
असं गळसरी आहे.
अच्छा.
हे लक्ष्मीची गळसरी आहे, बोरमाळ आहे ट्रेडिशनल आपली.
खूप छान.
त्याच्यामध्ये हे क्रिस्टल बीट्समध्ये असे आहेत नेकलेस. हे लक्ष्मीचा हार आहे, लक्ष्मी हार आहे, गळसरी आहेत हे असे. यामध्ये व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या, कलर पण आहेत आणि व्हरायटीज पण आहेत याच्यामध्ये.
ओके.
ह्या पण अशा माळा आहेत बीट्समध्ये आणि ह्या मोत्यामध्ये केलेल्या आहेत आपल्या बीट्स. कलर्स मिळते तुम्हाला याच्यामध्ये.
मग ह्याच्यावर हे नाही आहेत ना, इयरिंग्स नाहीत ना?
इयरिंग्स नाही, फक्त नेकलेस आहेत असे.
मग ते बनवून देता का तुम्ही त्याच्यावर?
हो, त्याला मॅचिंग इयरिंग्स तुम्हाला करून मिळेल.
अच्छा. हे हे छान आहे हे.
अशा माळा आहेत वेगवेगळ्या. ही बोरमाळ आहे, त्याच्यामध्ये ही सिल्वर आहे आणि याच्यामध्ये गोल्डन पण आहे.
हे टिपिकल ना आपले पारंपरिक.
पारंपरिक आपली टिपिकल बोरमाळ.
हे. छान आहे.
ही गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे, ही सिल्वरमध्ये आहे.
सुरेख. आणि हे काय मंगळसूत्र?
हे छोटे असे डेली वेअरसाठी मंगळसूत्र केलेले आहे.
अच्छा. ताई, हे काहीतरी युनिक दिसतंय.
हो, हे मंगळसूत्र विथ अशी माळ केलेली आहे, म्हणजे 2 in 1 याला केलेलं आहे.
अरे वा, खूप छान, मस्त.
2 in 1 ह्याला जॉईंटच केलेलं आहे असं.
सुरेख, मस्तच आहे, छान.
हां, तन्मणी आहे असा.
मस्त.
अशा माळ आहेत. हे असं आहे गळसरी आणि बोरमाळ.
सुरेख, छान आहे. अगदी हटके कलेक्शन आहे. तर इथल्या स्टॉलला नक्की विजिट करा.
नक्की व्हिजिट द्या आपल्या स्टॉलला. Thank you.
नमस्कार.
नमस्कार, मी स्वरूप बाळकृष्ण पिळणकर. माझे गाव मधाचे गाव पाटगाव. मी गावावरून एक शेतकरी आलो आहे स्वतः. तर माझे गाव कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर माझं गाव आहे.
हो.
तर माझ्या गावामध्ये फार पूर्वीपासून फणसाची झाडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती, पण त्या झाडावरील जे फणस लागायचे त्या फणसांचा काही उपयोग होत नव्हता. व्यापारी कवडीमोल दराने ते खरेदी करायचे. मी त्या फणसावर प्रक्रिया करून मी माझ्या गावी स्वतः मी हे फणसाचे चिप्स तयार केले आहेत. तुम्ही हे पाकिट बघू शकता. हे 100 ग्रॅममध्ये पाकिट आहे आणि हे अर्धा किलो पाव किलोमध्ये आहे.
तसंच ह्याची तुम्ही टेस्ट पाहू शकता. माझ्याकडे खोबरेल तेल आणि कॉटन सीड ऑइल दोन तेलामध्ये तयार केलेले असतात. याची टेस्ट बघा तुम्ही.
हां, खूप छान टेस्ट आहे.
तसेच तुम्ही हे लाडू खाऊन बघू शकता. हे फणसाच्या तळलेल्या गऱ्यांपासून तयार केले आहेत. ह्या लाडूमध्ये गूळ, काळे तीळ, त्याचबरोबर आले आणि गावठी तूप याचा वापर करून हे लाडू तयार केले आहेत.
फणसाचे लाडू जनरली कुठे बघायला मिळत नाही.
हो, नाही बघायला मिळत. तर आम्ही प्रक्रिया करून स्वतः आम्ही तयार केले आहेत.
हो का?
ह्या व्यवसायामध्ये मी, माझी आई दोघेजण आम्ही काम करतो गावी.
हो का? फणसाचा लाडू हा बघा, आपण कुठे सगळ्या तऱ्हेचे लाडू बघतो पण फणसाचे लाडू कुठे बघत नाही. तर हा स्पेशल असा युनिक फणसाचा लाडू ह्याने केलेला आहे आणि तो मी ट्राय करते. खूप छान टेस्ट आहे, सुंदर आहे, कडक नाही आहे बिलकुल, सॉफ्ट आहे आणि चव अप्रतिम आहे. तर तुम्ही हा युनिक लाडू खरेदी करण्यासाठी नक्की या.
धन्यवाद.
कसं पॅकेट आहे?
हे 80ला आहे.
मस्त आहे. आणि ह्यांचं
हे 70ला आहे पाकिट, 100 ग्रॅमचं, आणि हे 170ला आहे. हे पाव किलोमध्ये आहे.
खूप छान, खूप असं युनिक स्टॉल आहे हा तुझा, खूप छान.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्कार, मी नीता दिगंबर म्हापसेकर, NS fashion माझा ब्रँडचं नाव आहे. धागा धागा सुंदरतेचा हे आमचं बोधवाक्य आहे. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भारतभर जाऊन विणकरांकडनं साड्या घेऊन येतो. या ज्या दिसत आहेत तुम्हाला साऊथ कॉटन सिल्कच्या साड्या आहेत. ही धर्मावरम साडी आहे, ही कॉटनची आहे. ही जी साडी आहे ही आम्ही एम्ब्रॉयडरी करतो वारलीची, आणि ती इंटरलॉक असल्यामुळे ती वॉशिंग मशीन धुतली तरी सुटत नाही, ॲज it is राहते.
वा,
ही जी आहे काथावर्क आहे, ही प्युअर सिल्क धर्मावरम आहे, ही कांजीवरम, तशीच ही लखनवी आहे. त्याचप्रमाणे ह्या इथे 650 पासून ते तुम्हाला 15 ते 20 हजारपर्यंतच्या साड्या आम्ही इथे आणलेल्या आहेत,
म्हणजे आपल्या सगळ्या राज्यातल्या साड्या इथे मिळतात.
इथे मिळतील.
खूप छान.
त्याचप्रमाणे आम्ही लहान मुलींसाठी फ्रॉक्स आणलेले आहेत.
वाव, खूप छान, सुरेख दिसतात. साधारण रेंज काय जाते ताई?
साधारण 450 पासून ते 1250 पर्यंत आहे. 6 महिने ते 7 ते 8 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी तुम्हाला फ्रॉक्स मिळतील.
खूप सुरेख.
हे आपण दिवाळीलाही घालू शकतो.
हो, सुरेख.
हा जे ज्या कपड्यांचे बनवले ते चावत नाही, शिवाय आत अस्तर दिलेला आहे, त्यामुळे लहान मुलींनी पेटीकोट्स घातले तरी चालेल.
बघा, बघू शकता, खूप सुरेख आहे त्यांच्याकडे कलेक्शन, मस्त कलेक्शन आहे.
साधारणपणे किती ते किती वर्षापर्यंतचं आहे आपल्याकडे कलेक्शन?
6 महिने ते 7 वर्ष ते 8 वर्ष.
हो का? आणि हे काय इथे?
हे जे आहे रिव्हर्सिबल जॅकेट्स आहेत, कॅज्युअल वेअरला तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे जी उलटी बाजू आहे त्याची ती तुम्ही ती बघा
मस्त आहे, छान. दोन्ही साईडनी वापरता येत आहे, मस्त.
वापरू.
खूप छान असे वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेटचे प्रकार आहेत.
तसेच हे पुढे kurties आहेत.
आणि हे बघा kurties पण आहे.
हे कॉटनमध्ये आम्ही स्क्रीन प्रिंट पेंट करून घेतलेला आहे.
मस्त आहे.
त्याचप्रमाणे
कुर्तीची रेंज काय जाते ताई साधारण?
साधारण तुम्हाला 700 ते 1900 पर्यंतचे आहे.
हो ना, हो छान आहे, तो दिसतोच आहे.
हा केरला साडीचा केलेला आहे. आणि तुम्हाला kurties मध्ये 40, 42, 44 आणि 46 हे साईज मिळणार.
मस्त आहे, साईज मिळते. खूप छान. तर मंडळी NS fashion यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला साड्या, कुर्ती, जॅकेट्स, त्याचबरोबर लहान मुलींचे कपडे देखील मिळणार आहेत, फ्रॉक्स, आणि ते सुद्धा असे functional wear Diwali special collection आहे, तर नक्की या. तर मंडळी तुम्ही बघितलंय, सुंदर असे स्टॉल्स आहेत. प्रत्येक स्टॉलवर दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. रांगोळ्या आहेत, साड्या आहेत, ड्रेसेस आहेत, kurties आहेत, कोकणचं प्रोडक्ट आहे. स्पेशल एक स्टॉल मला जो आवडला तो फणसाचा स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये फणसाचे चिप्स आहेत, ladu आहेत. दिव्यांग मुलांनी केलेला एक दिव्यांग मुलांनी बनवलेल्या वस्तूंचा स्टॉल आहे. ह्या इथे ज्या महिला आहेत, ही जी मुलं आहेत, यांना सपोर्ट करण्यासाठी ह्या एक्झिबिशनला सर्वांनी नक्की या. वैश्य ग्राहक पेठ, एकच भाव आणि विश्वासाचं नातं वैश्य ग्राहक पेठ. तर सर्वांनी इथे नक्की या. तारीख आहे 10, 11, 12 ऑक्टोबर 2025. सगळ्यांना या सपोर्ट करा आणि छान छान खरेदी देखील करा. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. कुठे? तर Borivali ईस्टला वैश्य समाज मंदिर साई सर्व्हिस सेंटरच्या बाजूला, एकता भूमी गार्डन नंबर 3 येथे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.